द आर्ट ऑफ लिव्हिंग आंतरराष्ट्रीय संस्थेकडून मांगूरच्या भैरवनाथ हायस्कूलला पन्नास हजार रुपयांच्या पुस्तकाची मदत. मांगूर, तालुका निपाणी येथील श्री भैरवनाथ हायस्कूलला आर्ट ऑफ लिव्हिंग या आंतरराष्ट्रीय संस्थेकडून अमर कदम, विकास डांगे, डी एस लवटे यांच्या सहकार्याने पन्नास हजार रुपयांची पुस्तकाची मदत करण्यात आली. ही पुस्तके शाळेचे मुख्याध्यापक यू एस कोरे, संस्थेचे संचालक अण्णासो जळणे यांच्याकडे सुपूर्द करण्यात आली. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे संचालक अण्णासो जळणे हे होते. प्रारंभी उपस्थित मान्यवर, शाळेचे शिक्षक व विद्यार्थी विद्यार्थिनी यांच्या हस्ते शाळेच्या आवारात वृक्षारोपण करण्यात आलं. यानंतर शाळेच्या वतीनं पुस्तकांची मदत केल्याबद्दल मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी बोलताना अमर कदम, विकास डांगे, डी एस लवटे म्हणाले, सीमा भागातील शाळेतील विद्यार्थ्यांना अभ्यासक्रमाबरोबरच इतर थोर महनीय व्यक्तींचे आत्मचरित्र, त्यांचा इतिहास समजला पाहिजे. तो इतिहास अभ्यास करण्यासाठी पुस्तकांची गरज आहे. हे ओळखून आर्ट ऑफ लिव्हिंग या आंतरराष्ट्रीय संस्थेकडून प्रत्येक वर्षी सीमा भागातील शाळांना पुस्तके उपलब्ध करून देण्याचं काम करत असल्याचं सांगितलं. या कार्यक्रमास बी एस कुमरे, पी एस चव्हाण, अश्विनी चौगुले, क्रांती सासमिले, कुमार आडके, आप्पासो सिद्धनुर्ले यांच्यासह विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. एस एन सपाटे यांनी सूत्रसंचालन करून आभार मानले.